रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला ह्या ब्लाऊजची संपूर्ण फिटिंग दाखवणार आहे की नेमकी डिझायनर ब्लाऊजची फिटिंग तुम्ही कशा पद्धतीने करू शकणार, ते देखील एकदम परफेक्ट अशा पद्धतीने. तर ह्या ब्लाऊजच्या संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे दोन पार्टमध्ये. एका व्हिडिओत मी तुम्हाला बॅक पार्ट दाखवलेला आहे आणि एकामध्ये मी तुम्हाला फ्रंट पार्ट संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर ते व्हिडिओ तुम्ही नसतील बघितले तर नक्कीच बघा, मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक देणार आहे. तर आता आपण फिटिंग करणार आहे, त्यासाठी बघा मी बरोबर दोन्ही पार्ट चेक करून घेतले, आपल्याला कमी जास्तपणा दिसतोय का तो मी काढलेला आहे. आणि हा जो आर्महोलचा पार्ट आहे तो पुढे यायला हवा आपला आकार. आणि आता आपण बॅक पार्टपासून सुरुवात केलेली आहे स्लीव अटॅच करायला. ठीक आहे, तर बाह्यांना मी अस्तर लावून घेतलेलं नाही कारण ऑलरेडी कापड खूप असा हेवी आहे, वर्क देखील त्याच्यावरती हेवी आहे आणि कापड पण एकदम जाड आहे, म्हणून मग मी बाह्यांना अस्तर लावलेलं नाही आहे. अशा पद्धतीने आपण आता इथं बाही अटॅच करायला घेतलेली आहे. तर मी सेंटरमधून सुरुवात करते, म्हणजे असं ठेवून बघते हाताने आणि लावायला मात्र कुठल्याही एका बाजूने आपण सुरुवात करू शकतो. एकदम परफेक्ट अशी बाही आपल्याला इथं पुरून गेलेली आहे. ओके, आता बाहीवरती आपण डबल टिप टाकणार आणि मग आता ह्या ब्लाऊजची फिटिंग कशी करायची एकदम स्टेप बाय स्टेप न चुकता तुम्हाला हवं ते माप म्हणजे तुमचं कस्टमरचं जे माप असेल त्या मापाची तुम्हाला इथं फिटिंग करता येणार आहे जेव्हा तुम्ही ह्या सर्व टिप्स फॉलो करणार. आता बघा आपण याला असंच करणार आहेत कारण हे खूप जाड आहे म्हणून मी याला उलट बाजूने एकदम काठावरून टिप टाकून घेते. टिप टाकत असताना आपल्याला चेक करायचं आहे आतमध्ये स्टोन वगैरे कुठे आहेत का, असतील तर ते आपल्याला काढायचे आहेत. आणि इथं बघा बाहीचे जे जॉईंट असतात, मुंड्याचे जॉईंट बाहीच्या दिशेने यायला हवे, आर्महोलचे जे जॉईंट असतात ना त्यांची दिशा आपली बाहीकडे यायला हवी. अशा पद्धतीने आपल्याला ही फिटिंगची पहिली टीप आपण टाकून घेतलेली आहे. नंतर मग आपण चेक करणार कमरेचे माप, तसं छातीचे माप, दंडघेराचं माप किती आहे आणि कुठं आपल्याला कुठलं माप मोजून टाकायचं आहे, या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला इथं मिळणार आहे. आता हे दोन्ही पार्ट मी एकमेकांना लावून चेक करते आणि याला सारखेपणा असा देते की आपला जो फिटिंगचा पार्ट आहे तो सरळ यायला हवा. ह्यासाठी बाही देखील आपल्याला चेक करायची आहे, आपला फिटिंगवाला पार्ट सेम आहे का, आणि मगच आपल्याला इथं लावायला घ्यायचं आहे. तर हे जे ब्लाऊज आहे ते संपूर्ण डिझायनर आलेलं आहे आणि याला मी सब्यसाची पॅटर्नमध्ये शिवून घेतलेला आहे. आता सध्या अशा वर्कवाले ब्लाऊज खूपच येतात लेहंग्यांवरची, की एकदम वेल्वेटचे असो किंवा असे डिझायनर असो. आता हा जो कापड आहे तो वेल्वेटचा नाही आहे, पण डिझाईन एकदम हेवी आहे याच्यावरती. तर याला मी माझ्या ब्रायडलच्या मापानुसार सब्यसाची पॅटर्न कटिंग करत असं एकदम छान असं शिवून घेतलेलं आहे.
ओके, दोन्ही बाजूला आता आपली एक एक टीप टाकून झालेली आहे. आता इथं काय करणार आपण, वाढीव पट्टी सोडत कमरेचं माप मोजून घेणार आहेत. कंबर कितीचं आहे तेवढं आपल्याला इथं मोजायचं आहे. 27चं कंबर आहे. त्यापुढे आता किती कापड जास्तीचा येतोय आपला, आपण हे इथं चेक करणार आहेत. ठीक आहे, तर आता आपल्या इथं बरोबर 10 इंच जास्त येते, तर 10च्या निम्मे 5 आणि 5च्या निम्मे 2.5, 2.5वरती मी हा पॉईंट लावलेला आहे. एक्स्ट्राची मार्जिन माझी जी येईल ती मी कट करणार आहे. फक्त 2 इंच मार्जिन मी इथं ठेवणार आहे. इथं आपण छातीचा चौथा मोजून घेतलेला आहे बरोबर, एकदम सरळ लाईन मार्किंग केली आणि इथं खाली दंडघेरच्या निम्मे. आता आपण हे मुंड्यातला जो पॉईंट आहे छातीच्या चौथ्याच्या, तो दंडघेरच्या पॉईंटला मॅच करणार. आता ही एकदम सरळ अशी लाईन आपली मार्किंग झालेली आहे. इथं देखील आता मार्जिनमध्ये जेवढे काही स्टोन येणार आहेत ते स्टोन मला इथं काढायचे आहेत. आणि जी ही बॉर्डर होती ती मी अशी लावून घेतलेली आहे की एकदम बरोबर फिटिंगमध्ये फिटिंग केल्याबरोबर परफेक्ट अशी बॉर्डर आपली मागे तसंच पुढे देखील एकदम बरोबर अशी आलेली आहे. वास्तविक ही बॉर्डर जी होती ती फक्त मागच्या बाजूला किंवा पुढच्या बाजूला एकाच बाजूला आपण ही लावू शकणार होते, पण मी त्याला छोटे छोटे पार्ट कट करत बरोबर पुढे तसंच मागे दोन्ही बाजूला ॲडजस्ट केलेला आहे. बघा, ज्या मैत्रिणींची सरळ शिलाई येत नाही त्यांनी ह्या सर्व टिप्स फॉलो करा. म्हणजे तुम्ही असं मोजून मापून जेव्हा माप टाकणार तेव्हा नक्कीच तुमची टिप जी आहे ती अशी सरळ येणार आहे. इथं मी परत परत चेक करत असते, जेव्हा टिप टाकते तेव्हा हाताच्या मदतीने, आपल्या हाताच्या बोटांच्या मदतीने की खाली एखादं स्टोन आहे का असं आपल्याला लगेच जाणवतं. आपल्याला कळलं म्हणजे लगेच स्टोन काढून आपल्याला बाहेर काढायचा आहे, नाहीतर मग आपली सुई तुटू शकते. आता ही अशी आपली एक फिटिंगची टीप टाकून झाली का त्याच्या शेजारी मी पाव पाव इंचाच्या अंतरावरून टीप टाकून घेणार आहे. ब्रायडलचे ब्लाऊज म्हटल्यावर जेव्हा माझ्याकडे ब्रायडलचे ब्लाऊज असतात तेव्हा मी त्यांच्यावर 4 ते 5 अशा टीप टाकत असते की जेणेकरून त्यांना उसवता येईल पुढे भविष्यात ब्लाऊज जर टाईट वाटलं तर. आणि रेग्युलर कस्टमरच्या ब्लाऊजवरती मी 3 टीप टाकत असते. ब्रायडलचं ब्लाऊज कसं आपल्याला थोडंसं म्हणजे असं जास्तीचं वाढीव माप आपल्याला ठेवायचं असतं. आता इथं मी बरोबर 2 इंच मार्जिनसाठी मार्किंग करून घेतली आणि एक सरळ अशी टीप टाकत मी हा जो एक्स्ट्राचा कापड आहे बाहेरील तो कट करणार आहे. आणि नंतर यावरती संपूर्ण माझे ब्लाऊज तयार झाला का मग मी इंटरलॉकसाठी म्हणजे ओव्हरलॉक करण्यासाठी गावात हे ब्लाऊज देणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये मी इथं त्याची फिटिंग करून घेतलेली आहे. आणि बॉर्डर बघू शकता तुम्ही एकदम बरोबर अशी आलेली आहे आपली, कारण प्लेनवाला जो पार्ट होता तो मार्जिनमध्ये गेला आणि बॉर्डरच आपली इथं शिल्लक राहिलेली आहे.
आता ह्या बाजूला देखील आपण अशा पद्धतीने बरोबर पॉईंट लावून घेणार आहेत. छातीच्या चौथा तसंच कमरेच्या आपण बरोबर पार्ट तिथे घेतलेला आहे आणि इथं दंडघेरच्या निम्मे मोजून घेतलेला आहे. तर हे पॉईंट आपल्याला आधी असे मॅच करायचे असतात की जेणेकरून एकाच लाईनमध्ये आपली बघा अशी शिलाई येऊ शकते. दोन्ही बाजूला आपली फिटिंग झालेली आहे आणि फायनली ब्लाऊज तुम्ही बघू शकता किती सुंदर असं तयार झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हाला देखील ब्लाऊज शिवता येणार आहे जेव्हा तुम्ही हे सर्व टिप्स फॉलो करणार फिटिंगच्या आणि कटिंगच्या. तर कटिंगला जेवढा महत्त्व असतो तेवढाच स्टिचिंगला देखील महत्त्व असतो आणि फिटिंग करत असताना आपल्याला भरपूर काही अशा गोष्टी आहेत ज्यांची आपल्याला काळजी घ्यायची असते आणि त्याच छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत सांगितल्या की जेणेकरून तुम्हाला अशी परफेक्ट फिनिशिंग जमणार आहे. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.